तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कोणत्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका रुस्तुम हिंद केसरी बकासुर तिन्ही फेरे डावीने पळाला? तर बकासुर कितव्या क्रमांकाचा मानकरी झाला, तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर 5 जून 2024ला चिंचणी येथे भव्य दिव्य सोनहिरा केसरी हे मैदान पार पडले. तर ह्या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका रुस्तुम हिंद केसरी बकासुर देखील आला होता आणि बकासूरचा पैरा होता फाजीलराव सोबत. तर ह्या मैदानामध्ये बकासूरने पहिल्यांदाच तिन्ही फेरे डावीने पळले. तर फाजीलराव आणि बकासूरने पहिला गट क्रमांक 11 मध्ये कडेने गट पास केला. त्यानंतर सेमी क्रमांक 7 मध्ये अटीतटीच्या लढतीमध्ये विजय प्राप्त केला आणि फायनलसाठी पात्र ठरले आणि फायनलमध्ये अटीतटीच्या लढतीमध्ये तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तर ह्या तिन्ही फेऱ्यांमध्ये बकासुर डावीने पळाला. तर तुम्हाला बकासूरचा डावीने स्पीड कसं वाटले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा.